श्री गणेशाय नमः. नमस्कार, मी आर्किटेक्ट तेजा पारुंडेकर. गणपती बाप्पा येत आहेत, काय तयारी वगैरे सुरू आहे ना तुमची? काय काय तयारी केली आहे ते तुम्ही मला खाली कॉमेंटमध्ये सांगा. पण मी आज तुम्हाला सांगणार आहे की मी माझ्या घरी कशी गणपतीची तयारी करते ते थोडंसं डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यामुळे थोडा आपला जो व्हिडिओ आहे तो मोठा पण होणार आहे, पण मला माहिती आहे की तुम्ही खात्रीने शेवटपर्यंत तो व्हिडिओ बघाल. चला तर आपण सुरू करूयात. पहिल्यांदा काय करतो आपण की पहिल्यांदा ज्या वेळेला गणपती येतात त्याच्या आधी घर सगळं साफ करतो. अगदी एंट्रन्सपासून घराची सगळी साफसफाई करतो, पंखे पुसतो, जाळी जळमटी असतील ते काढतो, स्विचेस असतात. बरेच वेळेला काय होतं ना, भिंतीला हात लागतात आपले आणि ती भिंत तेवढ्यापुरती तिथे ते हात असे बोटं दिसतात, तर त्या भिंती आपण सगळ्या पुसून घेतो, सगळ्या फरशा पुसतो, जे नको असलेली अडगळ आपण बाहेर काढतो आणि सगळं घर, आपली पूर्ण फॅमिली आपण अतिशय प्रसन्न मनाने गणपतीचं स्वागत करतो. तर ते कसं करायचं आणि आज आपण त्याच्यासाठी छोट्या छोटी काय काय तयारी आधी करून ठेवलेली असली ना की मग आयत्या वेळेला आपली धावपळ होत नाही. कारण आपल्या नंतर आपल्याकडे महालक्ष्मी पण असतात नाही का, त्याची पण आपल्याला तयारी करायची आहे. तर गणपतीची तयारी केली तर महालक्ष्मीची बरीचशी तयारी त्याच्यामध्येच होऊन जाते. त्यामुळे आता आपण सुरू करूयात की गणपतीची तयारी कशी करायची. मी म्हटलं तसं पंखे, स्विचेस, भिंती, फरशा हे सगळं स्वच्छ करायचं, अडगळ काढून टाकायची, सगळी कपाटं आवरायची, वाणसामान आणून निवडून ठेवून द्यायचं आणि गौरी गणपतीची आरास करायची. अशी आपण गणपतीची आधीची एक 4-5 दिवस आधी तरी सगळी तयारी आपली आपण करून ठेवते, हो की नाही? आपण जेव्हा गणपती आणायला जातो किंवा ज्या वेळेला आपण बुक करतो गणपती, त्यावेळेला काय काय गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत त्या मी तुम्हाला आधी सांगावर किंवा पाटावर कशावरही बसलेला असावा. तो गणपती बाप्पा आहे म्हणजे तो देव आहे, त्याच्यामुळे त्याला मुकुट घातलेला असावा देवासारखा, उगाच पगडी वगैरे घातलेला किंवा दुसऱ्या कुठल्या वेशातला असा गणपती नसावा. त्याची मुद्रा प्रसन्न असावी आणि दुसरं म्हणजे तो अभंग असावा, कुठे त्याला चिरा गेलेला, रंग गेलेला असा गणपती नसावा. असं आणि उपकरणी आधी उजळून ठेवायची आहेत. त्याच्यासाठीचा मी वेगळा एक व्हिडिओ पण काढणार आहे की चांदीची भांडी आणि देव कसं आपण उजळायचे आहेत, त्याचा एक व्हिडिओ पण आहे, तो पण तुम्ही नक्की बघालच याची मला खात्री आहे. तर आधी सगळी उपकरणी आणि उपकरणी म्हणजे काय काय तर ते आता आपण बघूयात की पहिल्यांदा तांब्या भांडं, कलश किंवा पंचपात्र, चांदी नसेल तर अगदी तांब्याचं, पितळेचं, स्टीलचं कुठलंही आपल्याला तांब्या भांडं किंवा कलश किंवा पंचपात्री आपल्याला चालेल.
नंतर तामण पळी असावी, ते नसेल तर एखाद्या ताटली किंवा एखादा चमचा पण चालेल. शंखघंटा तर आपल्या देवामध्ये असतेच. आपल्याला रात्री किंवा संध्याकाळी आरती करण्यासाठी पंचारती असाव्या. नंतर काही वाट्या आपण बाजूला काढून ठेवायच्या, म्हणजे त्याच्यात आपल्याला त्यावेळेला काही वस्तू ठेवायच्या असतात पूजेची तयारी करायला. दोन निरांजनं आपण ज्या वेळेला गणपतीची ओवाळतो त्यावेळेला आरती करतो त्यावेळेसाठी. नंतर उदबत्तीचं घर आणि गणपतीची आभूषणं ही सगळी आपण तयारी आधी करून ठेवू शकतो. दारासाठी तोरण, मग ते आपण कुठल्याही पद्धतीचे घेऊ शकतो. केळीचे किंवा कर्दळीचे खांब लावू शकतो. आपल्याला बाहेर गोपद्म आणि लक्ष्मीची पावलं काढायची आहेत तर त्याच्यासाठी ना असे छापे मिळतात, ते आणले तरी हरकत नाही. नंतर रांगोळी आपल्याला लागेल, त्याच्यावर घालायला कुंकू लागेल, निरांजन, तूप, फुलवाती हे लागेल. तर फुलवाती आपण आधीच एक 10-15 दिवस आधीसुद्धा तुम्ही फुलवाती असं तुपात भिजवून ठेवून देऊ शकता आणि त्या खूप दिवस टिकतात. तूप काढून ठेवायचं, एका डब्यात फुलवाती ठेवायच्या, एका डब्यामध्ये तूप काढून ठेवायचं. आणि समई लागेल आपल्याला ज्यावेळेला आपण गणपतीची पूजा करतो त्यावेळेला. आणि तेल आणि वाती लागतील. तर आपण एका वेळेला दोन दोन वाती लावतो. विकतच्या वाती साधारण अशा जाड असतात की नाही, मग ते आपण आपल्याला पाहिजे तितक्या आपण बारीक करून घ्यायच्या. त्याच्यासाठी सहाणेवर असं थोडंसं दोन बोटांनी आपण दुधाचा बोट लावायचं आणि अशा पद्धतीने ती वात आपण बारीक करून घ्यायची. चौरंग लागेल, तो लाकडी असला तरी हरकत नाही. गणपती बसवण्यासाठी आपल्याला वेगळं छान आसन कुठलंही चालेल. नंतर गणपतीची पूजा करायला सोवळे आपल्याला नेसायचं असेल तर सोवळं उपरणं किंवा धोतर टोपी, रेशमी वस्त्र किंवा कुठलंही सुती वस्त्र स्वच्छ धुवून आपण वापरू शकतो. नंतर आपण गणपती आणताना त्याला झाकण्यासाठी एक वस्त्र, आसनावर घालायला एक वस्त्र, देव पुसायला एक वस्त्र आणि हात पुसायला रुमाल. कारण आपण ज्यावेळेला पूजा करतो त्यावेळेला आपण आचमन करताना वगैरे आपले हात ओले होतात, त्यासाठी एक हाताशी आपण एक स्वच्छ रुमाल म्हणा किंवा नॅपकिन ठेवायचं आहे. हे सगळं आपण एका ठिकाणी लावून ठेवू शकतो. नंतर आपलं हळद, कुंकू, गुलाल, बुक्का, अक्षता, शेंदूर, रांगोळी असं सगळं. आणि एक मी ठेवलेलं आहे सुताचा गुंडा, त्याला आपण पोती करणार आहोत, त्याची पोत करणार आहोत, तर ते सगळं असं हे सगळं एका आपण छान एका डब्यामध्ये घालून ठेवलं की आपल्याला जेव्हा पाहिजे त्यावेळेला त्याचा पटकन उपयोग करता येतो. सतपुतळ्या वस्त्र हे पण तुम्हाला माहिती असेल की ते कसं करायचं ते, तर त्या सतपुतळ्या वस्त्र आपल्याला गणपतीसाठी लागतील. नंतर अत्तर, सुटी नाणी, अष्टगंध आणि चंदनगंध, ह्यापैकी या सगळ्या गोष्टी म्हणजे चंदनगंध किंवा अष्टगंध काहीही या गोष्टी आपण बाजूला काढून ठेवायच्या.
नंतर आपण ज्या वेळेला देवापुढे समोर नारळ ठेवतो ती शेंडी न काढलेली अशी आपण 2 नारळ आपल्याला लागतील. गूळ खोबरं आपल्याला लागेल, खोबरं आणि गुळाचा खडा आपल्याला नैवेद्याला लागेल. नंतर सुपारी एक 6